मी कोण आहे मी? तुम्ही हा प्रश्न कधी स्वतःला विचारला आहे का? कदाचित नाही. पण जर डोक्यावर थोडा ताण दिलात तर समजेल की माणसाकडे स्वतःची अशी ओळख कधीच नव्हती. माणूस हा कधी कुणाचा मुलगा, कधी कुणाचा भाऊ, कधी कुणाचा पती, तर कधी कुणाचा बाप असतो. पण माणूस या पदउपाध्यांच्या पलीकडे आहे तरी कोण? माणसाला कधी कधी प्रश्न पडतो की त्याला नेमकं करायचं आहे काय? जर त्याला कुठली जबाबदारी दिलीच नाही तर तो काम करेल का? कामाचं काय? कामाचं काही कारणच नसेल तर तो काम करेल का? आणि समजा काम करायचं त्यांनी ठरवलंच तर तो कोणतं काम करेल? जे त्याला करायचंय का जे त्याला करावंच लागेल? मनात यावे आकाशाती उडावे बनून एक मुक्त पक्षी, पण या आयुष्याच्या पिंजऱ्यातून सुटकाच नाही.